22 एप्रिल 2025 रोजी काश्मीर येथील पहलगाम मध्ये दहशतवादी अतिरेक्यांनी निष्पाप पर्यटकांना जीवे ठार मारून सुखरूप निघून गेल्या. सदर घटनेचा निषेध करत कल्याण सिटीजन फोरमतर्फे ज्येष्ठ समाजसेवक किशोर खराटे व अब्दुल गफार शेख यांनी कल्याण येथील पार नाक्यात आत्मकलेश उपोषण केले. यावेळी ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर साद काझी, डॉक्टर विजय पंडित, अझहर काझी, संजय खांगटे, डॉक्टर नोमान मौलवी, राजू गवळी, दामू काबरासह मोठ्या संख्येत मुस्लिम महिलासह कल्याणकर उपस्थित होते.
पंडितजी, किशोरजी आणि अब्दुल गफ्फार यांनी उपोषण मागे घेतलेलं आहे, तुमची काय प्रतिक्रिया?
कल्याण सिटीजन फोरमच्या वतीनं आज कल्याणमधील दोन ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते किशोर खराटे व अब्दुल गफार यांनी या ठिकाणी आत्मक्लेश म्हणून या ठिकाणी जे एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण केलं, त्याबद्दल खरोखर खऱ्या अर्थानं कल्याणकरांच्या दृष्टिकोनाने आणि सर्व धर्म समभाव कशा प्रकारे जोपासला जाईल व जातीयवादाला कसं गाठलं जाईल या दृष्टिकोनातून त्यांनी केलेले प्रयत्न हे निश्चितच कौतुकास्पद आहे. आणि मी त्यांना अशी विनंती करतो, यापुढे सुद्धा आपण अशाच प्रकारचे कार्यक्रम घेऊन कल्याणकरांमध्ये एकोप्याचा, सलोख्याचा संदेश द्यावा ही नम्र विनंती. आणि सदर या पहलगावमध्ये जो बैसरण येथे निष्पाप लोकांचे, जे आपल्या भारतीय लोकांचे बळी गेले, त्याबद्दल मी या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करतो.